शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसानचे पैसे जमा. तर आज सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये PM किसानचा हप्ता इथं जमा झालेला आहे. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. ज्या शेतकऱ्यांना PM किसानचा हप्ता जमा जर झालेला नसेल तर अशाने कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवणार आहे, जे की इथं ऑफिशियल पेजवरती जे की 20वा इन्स्टॉलमेंट सर्व शेतकरी बांधवांच्या PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता इथं जमा झालेला आहे. तर इथं 9.70 करोड रुपये जे की फार्मर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 20,500 करोड रुपये इथं ट्रान्सफर इथं करण्यात आलेले आहे. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे 2 ऑगस्ट 2025 तर सर्व जिल्ह्यात त्याचप्रमाणे सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये PM किसानचा हप्ता इथं जमा करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे इथं आल्यानंतर इथंसुद्धा आपल्याला दाखवलेलं आहे की जे काही PM किसानच्या हस्ते जे काही सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये PM किसानचा 20वा हप्ता, तर यामध्ये आता चेक करून घ्या. ज्या शेतकऱ्यांना PM किसानचा हप्ता मिळालेला नसेल तर यादीमध्ये नाव आहे की नाही ते चेक करून घ्यायचं आहे. तर बेनिफिशरी लिस्ट या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला आता चेक करून घ्यायचं आहे आजचा अपडेट. तर सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे ते चेक करायचं आहे. तर इथं तुम्हाला महाराष्ट्र तुमचं जे काही जिल्हा आहे यामध्ये भरपूर जिल्हे आहे, तुमचा जो जिल्हा सिलेक्ट करा, तालुका तुमचा सिलेक्ट करा, तुमचं गाव सिलेक्ट करा. गेट रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या गावाची यादी इथं ओपन होईल. तर इश्यू इन्स्टॉलमेंटबद्दल आहे तर इथं आपण कट करून घेऊया. त्यानंतर जे की आता तुम्हाला जर या पोर्टलवर चेक होत नसेल, साईटचं थोडंसं एरर आहे त्यामुळे चेक होत नसेल, PFMS तुम्हाला टाकायचं आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे. पहिली जी लिंक येईल पहिल्याच लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. त्यानंतर इथं पेमेंट आता आपल्याला इथून चेक करता येणार आहे. तर इथं आपण जे आहे पेमेंटवरती क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्हाला चेक करायचं आहे DBT status या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं चेक करून आपलं टाकायचं आहे PM किसान. हे जे आहे DBT नमो शेतकरीचं आहे. त्याचप्रमाणे इथं PM Kisan check करायचं आहे तुम्हाला. तर इथं pm kisan, तर इथं pm kisan आलेलं आहे. pm kisan मी इथं एंटर करत आहे. तर इथं तुम्हाला आता जी काही ॲप्लिकेशन ID, तर ॲप्लिकेशन तुमची जी काही ID आहे, जी काही रजिस्ट्रेशन नंबर आहे PM किसानचा ते टाकायचं आहे तुम्हाला इथं. त्यानंतर हा कॅप्चा कोड टाकायचा आहे, व्हेरीफाय करायचा. सर्चवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या कोणत्या खात्यात पैसे जमा झालेले आहे ते तुम्हाला इथून चेक करता येणार आहे. तर इथून तुम्हाला PM Kisan नमो शेतकरीचा जे काही नंबर आहे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, ते तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर या संदर्भात जर तुमच्या मनामध्ये जर काही डाऊट असतील व अधिक तुमच्या खात्यामध्ये PM किसानचा हप्ता जर जमा जर झालेला नसेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे यावरती लवकरात लवकर आपल्या चॅनलला व्हिडिओ येणार आहे. तर तुमच्या खात्यामध्ये PM किसानचा 20वा हप्ता जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर आता याची नवीन नोंदणीसुद्धा सुरू झालेली आहे. ज्यांना कोणाला नवीन रजिस्ट्रेशन करायचे असेल तर आता नवीन रजिस्ट्रेशन आजपासून सुरू झालेले आहे. त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID card काढलेले आहे तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसानचा हप्ता जे की इथं जमा करण्यात आलेला आहे. तर जर तुम्ही फार्मर ID card काढलेले नसेल तर तुमच्याला इथं पैसे जमा झाले का कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.